नमस्कार मित्रांनो, पारू एकतीस जानेवारी प्रोमोमध्ये सगळे आदित्यला शोधतात, पण आदित्य काही सापडत नाही. दामिनी म्हणते, वहिनी मला माहिती आहे आदित्यला कुणी गायब केलं. अहिल्या म्हणते, कुणी केलं? ती म्हणते, मला गॅरंटी आहे त्या पारूनेच किडनॅप केलं. अहिल्या म्हणते, दामिनी काय बोलतेस? दामिनी म्हणते, मी खरं तीच बोलते. अहिल्या बोलायला लागते, तेवढ्यात अनुष्का म्हणते, मॅम मला पण असंच वाटतं, कारण बघा ना आदित्यच्या अवतीभोवती सतत पारू असते आणि आमचं लग्न ठरल्यापासून ती एकदम बदलली. असं जाणवतं तिला वाटतच नाही आमच्या दोघांचं लग्न व्हावं. नाही म्हणजे कदाचित हा माझा गैरसमज असू शकतो, पण बघा ना दामिनी काकू कशाला खोटं बोलतील. अहो ते ह्या घराची काळजीच करतात म्हणून बोलल्या. तेवढ्यात पारू येते. अनुष्का म्हणते, विचारून तर बघा. दामिनी म्हणते, काय गे पारू, कुठे गेली होतीस आणि आदित्य कुठे? पारू म्हणते, आदित्य सर मला नाही माहिती. दामिनी विचारते, तुला नाही माहिती मग कुणाला माहिती? सतत ते आदित्यच्या भोवती घुटमळत असते आणि तुला माहीत नाही का? अनुष्का प्रेमाने म्हणते, पारू तुला माहीत असेल तर सांग, मॅम काहीच नाही बोलणार. अहिल्या म्हणते, पारू इथं असणाऱ्या सगळ्यांना असं वाटतं तू आदित्यला गायब केलं. मला तुझ्या तोंडून खरं ऐकायचं. काय झालं होतं पारू? पण पारू मात्र काहीच बोलत नाही. दामिनी म्हणते, पारू काय विचारत्यात वहिनी, काय झालं होतं? तू कुठे आदित्यला गायब केलं? अनुष्का म्हणते, पारू घाबरू नकोस, अगं चूक झाली असेल तर कबूल कर, मी तुला सांगते ना मॅम काहीच करणार नाही. पण पारू मात्र फक्त बघत असते, काहीच बोलत नाही. अहिल्या म्हणते, पारू काय विचारलं मी, तू आदित्यला गायब केलंस की नाही? पण पारूने सिद्धूला सांगितलेलं असतं, जिथून तुम्ही आदित्य सरांना आणलं तिथेच सोडा. आणि आता पारू वाट बघत असते ते आदित्यच्या येण्याची. तुम्हाला काय वाटतं, दिशाच अनुष्काचं सत्य सगळ्यांसमोर आणेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.